नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या छोट्याशा चॅनलमध्ये. आणि हा व्लॉग आम्ही बनवत आहे की जेणेकरून तुम्हाला थोडी हेल्प होईल उदयपूर एक्सप्लोअर करण्यासाठी. हे ड्रीमी उदयपूरचं लोकेशन तुम्हाला जर जायचं असेल तर तुम्हाला ट्रेन आणि फ्लाईट दोन्ही ऑप्शन आहे. तुम्हाला मुंबईपासून डायरेक्ट ट्रेन मिळेल किंवा फ्लाईट पण तुम्ही डायरेक्ट करू शकता. चला तर मग सुरू करूया. आम्ही पिचोला लेकपाशीच आमचं हॉटेल बुक केलं होतं, त्यामुळे संध्याकाळी आम्ही आमच्या हॉटेलच्या टेरेसवर जाऊनच फोटोशूट केला, कारण तिथे कॅफे पण होता हॉटेलचा. आणि तुम्हाला खूप सारे ऑप्शन भेटतील पिचोला लेकपाशी हॉटेल बुक करायचे, तर त्यामुळे तुम्ही मिस करू नका, पिचोला लेकपाशीच हॉटेल बुक करा. आणि संध्याकाळी तिथून खूप मस्त असा नजारा दिसतो. आणि आम्ही गेलतो त्यावेळेस I think पौर्णिमा होती, त्यामुळे बघा माझा एक चंद्र दुसऱ्या चंद्रासोबत, तर असं खूप मस्त असा फोटोशूट आम्ही केला. आणि त्यानंतर आम्ही निघालो गणगौर घाटला, जे की खूप साऱ्या मूवीजमध्ये हे तुम्ही बघितलं असेल गणगौर घाट, रामलीला मूवीमध्ये, ये जवानी ये दिवानीमध्ये किंवा खूप साऱ्या मूवीजमध्ये हे लोकेशन ठेवतात बॉलिवूडवाले. तर हे बघा किती मस्त छान असं सुंदर रिफ्लेक्शन पडतंय बिल्डिंगचं. आणि रात्री हा नजारा खूपच सुंदर दिसतो, दिवसा पण खूप मस्त दिसतो, तो मी तुम्हाला पुढे दाखवेल. बघा रात्रीचे हे फोटोग्राफ्स, मनाला अशी खूप शांतता भेटती, त्याच्याचमुळे याला उदयपूरला ड्रीमी प्लेस असं पण बोलतात. आणि हे बघा सिटी पॅलेसपासून आपल्याला असा व्ह्यू भेटतोय. आणि आम्ही असे काही फोटोग्राफ्स क्लिक केले. आणि हा एक ब्रिज आम्ही क्रॉस करून सिटी पॅलेस या साईडला आम्ही त्या साईडला गेलो डिनर करण्यासाठी, कारण एका मित्राने आम्हाला सजेस्ट केलं होतं हॉटेल. तुम्ही पण विचारलं तर तुम्हाला आम्ही कमेंटमध्ये सांगू की कोणतं हॉटेल तिथं खाण्यासाठी चांगले भेटेल तुम्हाला, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. तर आम्ही असे फोटोग्राफ्स घेतले. काही रात्रीचे बिल्डिंग्स तिथे खूप छान दिसतात. उदयपूरच्या गल्लीमध्ये तुम्ही रात्री फिरले तर तुम्हाला खूप छान वाटेल, तुम्ही नक्की फिरा. आणि हे बघा दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी परत गणगौर घाटला गेलो आणि तिथे खूप सारे कबूतर आणि तिथला व्ह्यू आहे ना खूप मस्त असा सुंदर आहे. तर तुम्ही हे नक्की सकाळी पण जा, संध्याकाळी पण गणगौर घाटला जा. पिचोला लेकमध्ये एक जगमंदिर आयलंड पॅलेस आहे, तिथे जाण्यासाठी तुम्हाला सकाळी याच बोटीने जावं लागतं. आणि या फेरीचे चार्जेस आहे मॉर्निंगला I think 600 per person आहे आणि इव्हिनिंगसाठी 800 to 850 per person आहे. आणि ती जी बोट मी तुम्हाला दाखवली ती पूर्ण ते ताज पॅलेस आहे, ते पण पिचोला लेकमध्येच आहे, आयलंड पॅलेससारखंच आहे ते पण. तिथून जाण्यासाठी तुम्ही ते यूज करू शकता. आणि हे जे फोटोग्राफ्स आहे हे आम्ही फतेहसागर लेकला काढलेले आहेत. फतेहसागर लेक पण खूप जवळ आहे. आम्ही स्कूटी रेंटनी घेतली होती, तिचं 300 पर डे असं रेंट होतं. तर तुम्ही इझिली तिकडे खूप सारे ऑप्शन आहेत, तर तुम्ही बघून व्यवस्थित घेऊ शकता.
हे दादा तिथे ते वाद्य वाजवत होते. राजस्थानचं लोकल जे म्युझिक आहे ते खूप छान असं फतेसागर लेकपाशी. आणि मित्रांनो, आणखीन एक बकेट लिस्टमध्ये तुम्ही टाकू शकता, फतेसागर लेकमध्येच तिथे एक अक्वेरियम आहे खूप मोठं असं आणि खूप सारे डिफरंट व्हरायटीज ऑफ फिशेस आहेत तिथे, तर तुम्ही ते एक्सप्लोअर करू शकता. त्याची पण काहीतरी एंट्री फीज आहे 200 to 300 something. तर ते तुम्ही जर तुम्हाला आवड असेल मासे वगैरे व्हरायटीज, तुमच्यासोबत मुलं असेल छोटी, तर नक्कीच त्यांना दाखवा. आणि इथे पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं लेक आहे. पाणी पण बघा किती पाणी, नितळ पाणी आहे पूर्ण आणि असं रिफ्लेक्शन पण खूप मस्त पडत होतं. पावसाळ्यामध्ये मला वाटतं हे आणखीन सुंदर दिसेल. जर तुम्ही प्लॅन करू शकाल तुमची ट्रिप पावसाळ्यामध्ये तर खूप छान होईल. तर हे यानंतर आम्ही निघालो बडी लेकसाठी आणि बडी लेकपाशीच पुढे जाऊन आपल्याला बाहुबली हिल्स भेटतील. तर हे बघा, बडी लेकचा हा व्ह्यू आहे, हा आहे बडी लेक. तिथे आम्ही खूप खूप बसून खूप फोटोग्राफी केली, कारण शांत आणि निवांत प्लेस होतं, क्राऊड पण नव्हता. आम्ही दुपारच्या वेळेस पोहोचलो होतो. हा फर्स्ट डेचा आमचा पूर्ण व्लॉग मी तुमच्या पुढे शेअर करत आहे. हे बघा, हे बडी लेक पाशी तुम्हाला असं एक बनलेलं आहे तिथे आणि तिथे तुम्ही असे जाऊन फोटोग्राफ्स करू शकता, व्हिडिओ शूटिंग करू शकता. तुमचं प्री वेडिंग किंवा पोस्ट वेडिंग शूट पण तुम्ही इथे डिसाईड करू शकता. त्यानंतर आम्ही निघालो मग बाहुबली हिल्ससाठी. हे रस्त्याने जाताना आम्हाला हे मासेमारी करताना दिसले एक फॅमिली, तर त्यामुळे थोडंसं शूट केलं आम्ही. खूप सुंदर असं पाणी आहे आणि बाहुबली हिल्सला जाण्यासाठी थोडंसं तुम्हाला डोंगर चढायला लागतो. रोड थोडासा खराब आहे, पण तुम्ही इझिली ॲक्सेस करू शकता, एवढं पण काही डिफिकल्ट नाही आहे. आणि रोड पण तिकडे जाण्यासाठी चांगला आहे, फक्त थोडंसं डोंगर आहे, तो थोडी कच्ची वाट आहे जाण्यासाठी बाहुबली हिल्सला. हे अजून पण हे बघा बाहुबली हिल्स सॉरी, खूप सुंदर असं आहे बाहुबली हिल्स. तुम्ही नक्कीच हे एकदा व्हिजिट करा. पण तुमच्यासोबत मुलं असेल छोटी तर दुपारच्या वेळेस थोडं टाळा इथे जाण्यासाठी, कारण थोडंसं गरम तर होतंच तिथे. हे बघा किती सुंदर दिसतंय बाहुबली हिल्स. आणि मित्रांनो, उदयपूरला सिटी ऑफ लेक्स असं का म्हणतात हे तुम्ही या व्लॉगमध्ये नक्कीच बघितलं असेल. माझ्याकडे बोलायचं तर इथे प्रत्येक दोन पावलावर लेक, फोर्ट, पॅलेस, म्हणजे नुसती रॉयल व्हाईबच आहे इथे. आणि हा बघा, आम्ही त्या आलो सज्जनगड पॅलेसवर. या सज्जनगड पॅलेसला मान्सून पॅलेस पण बोलतात. आणि आम्ही ऑन the way Bahubali हिल्सपासनं येताना याला बकेट लिस्टमध्ये ठेवलं होतं आणि आम्ही खूप पटापट बाकी सगळे लोकेशन केले होते, तर इथे खूप लवकर पोहोचलो होतो. आणि इथे येण्यासाठी पण काही चार्जेस आहेत, तिकीट आहे, I think 200 to 400 something charges आहेत. आणि तुम्ही बघू शकता हा पॅलेस पण वर्थ व्हिजिटिंग आहे, खूप छान असा पॅलेस आहे. आणि इथनं पूर्ण उदयपूर सिटीचा व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटतो आणि सनसेटचा व्ह्यू पण खूप मार्वलस दिसतो इथनं. आणि इथे आतमध्ये एक कॅफेसुद्धा आहे, तर तुम्ही अकॉर्डिंगली प्लान करू शकता. इथे काही संध्याकाळी तुम्हाला नाश्ता वगैरे करायचा असेल तर स्नॅक्स वगैरे इथे भेटतील, पण जास्त काही ऑप्शन नाही आहेत. तर तुम्ही अकॉर्डिंगली प्लान करा किंवा खालून येतानाच तुम्ही जेवण करून वगैरे लंच करून या, कारण इथे काही जास्त ऑप्शन नव्हते. आणि मित्रांनो, हे बघा, हा आहे सनसेटचा व्ह्यू. इथे मस्त असं फोटोशूट वगैरे तुम्ही करू शकता. आणि सांगायचं झालं तर तुम्ही निवांतमध्ये जे आम्ही 4+ प्लेस केले वन डेला आमच्या, तर तुम्ही ते खूप निवांत पण करू शकता. आम्ही थोडं घाईत केले, पण तुम्ही अजून पण टाईम घेऊन करू शकता.
हा बघा व्ह्यू सज्जनगड पॅलेसपासून एका साईडला आहे पिचोला लेक आणि एका साईडला आहे फतेहसागर लेक.
आणि त्यानंतर आम्ही मग इव्हिनिंगला मस्तपैकी आमच्या हॉटेलला बॅक आलो. कॅफेवर मस्त एन्जॉय केलं. भावानी मस्त बियर वगैरे ओपन केली आणि हा जो व्ह्यू होता हा मस्तपैकी आम्ही एन्जॉय केला. अँड हा आमचा पहिला डे आम्ही क्लोज केला. Thanks for watching.